आज आपण बनवणार आहोत अळूच्या देठाचं रायतं. याआधी मी अळूच्या देठाचं पंचामृत कसं बनवायचं ते दाखवले. आज आपण रायतं बनवणार आहोत. हे रायतंसुद्धा अतिशय चवदार आणि खमंग असं लागतं, पौष्टिकही आहे आणि करायलाही सोपं आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि रेसिपीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले तेही बघायचे. चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. येथे आपण आळूचे देठं घेतलेत. हे देठं स्वच्छ धुवून याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. फोडणीसाठी तेल लागणार आहे, दही लागणार आहे, ओल्या नारळाचा चव, हिंग आणि दोन तीन हिरव्या मिरच्या ओबडधोबड ठेचून घेतल्यात. त्याचसोबत येथे आपल्याला लागणार आहे चवीनुसार मीठ, फोडणीसाठी मोहरी, जिरे, थोडीशी साखर. सुरुवातीला आपल्याला काय करायचे, हे जे देठं आहे ते स्वच्छ धुवून पाणी टाकून मंद आचेवरती तीन शिट्ट्या काढून मऊ असे शिजवून घ्यायचे आहेत. हे देठं शिजवल्यानंतर अगदी मऊ होतात आणि बारीक करायला सोपं जातं, कारण आपल्याला इथे रायतं बनवायचे. याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचे आणि थोडंसं थंड झाल्यानंतर हे देठं हाताच्या साहाय्याने अगदी एकजीव असे करून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. दही किती आंबट आहे त्या हिशोबाने साखर टाकणार आहोत. फेटलेलं दही टाकायचंय. त्यानंतर ओल्या नारळाचा चव टाकायचा आहे. अळूच्या देठाचं रायतं बनवायचं म्हणल्यानंतर त्याच्यामध्ये ओल्या नारळाचा चव टाकायलाच हवा, तरच त्याची चव खूप छान येते. त्यानंतर आपल्याला काय करायचं, हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. फोडणीच्या कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग आणि ठेचलेल्या हिरव्या मिरच्या टाकून फोडणी तयार करून घ्यायची. तयार फोडणी या रायत्यावरती टाकून एकजीव असं करायचे. हे रायतं तुम्ही नक्कीच करून बघा. जेव्हा आपल्या तोंडी लावायला काहीतरी हवं असतं तर या पद्धतीनं अळूच्या देठाचं रायतं नक्कीच बनवून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.